आता राहायला नांदेडलाच आहे का? गावकरी चिखली आहे का तुमची? काय नंबर दिलाय ना?
सगळे सगळे
हम्म? या या अंदर भाऊ. ये रे भाऊ. ये इकडं. चल चल मुलं.
राजकीय प्रवेश होता.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांनी आदरणीय विजयदादा सोनवणे यांच्या सांगण्यावरून, यांच्या सातत्यावरून पक्षामध्ये मला चांगलं पद देऊन चांगली सन्मानाचं त्यांनी एंट्री दिलेली आहे. निश्चितच आठवले साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये मी पूर्णत्वास नेणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला शहराच्या, जिल्ह्याच्या आणि मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचा मी माझ्या लेवलला प्रयत्न करेन.
आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महानगरपालिका असो की स्थानिक स्वराज्य, काय तयारी राहील आपली?
तसं पाहता आता पुढचे येणारे जे काही इलेक्शन आहेत, मग विधानसभा असेल, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सर्व इलेक्शनमध्ये जी पक्षाची भूमिका असेल ती पक्षाची भूमिका जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी मी बांधील आहे.
महायुतीकडून जागा वाटपात आपल्याला दुजाभाव केला जातो, जागा दिल्या जात नाहीत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कसं महायुतीसोबत आपण जुळवून घेणार?
महायुती आणि घटक म्हणजे ज- आपण घटक पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये जे काही वा वाटचाली किंवा जी काही चर्चा होते ते आदरणीय आठवले साहेब, विजयदादा यांच्या लेवलला होतील, परंतु जे काही होतील ते सन्मानाच्याच होतील. रिपाईला नेहमीच महायुतीने याच्यात पॉझिटिव्हच रिस्पॉन्स दिलेला आहे आणि भविष्यात पण ते पॉझिटिव्हच असतील आमच्या संदर्भाने.
धन्यवाद. ते व्हिडिओ.